Marathi universal news.
गुढीपाडव्याला 100 कोटी लिटर पाणी बचतीचा संकल्प. जनसेवा न्यास, हडपसर आणि अमनोरा येस फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने गुढीपाडव्यानिमित्त हिंदू महिला महोत्सव आणि दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी 100 लिटर पाणी बचतीचा संकल्प घेण्यात आला आहे. 17 ठिकाणाहून सुरू होणाऱ्या या रॅलीत 5000 महिला पारंपरिक वेशभूषेत सहभागी होतील. रॅलीची सांगता अमनोरा क्रिकेट ग्राउंड येथे होईल, जिथे महिला पाणी बचतीची शपथ घेतील. पाणी वाचवा कार्यात योगदान देणाऱ्या महिलांना 'जलज्योती' हा सन्मान दिला जाईल. हा कार्यक्रम मराठी नववर्षाचे स्वागत तसेच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी आयोजित करण्यात आला आहे. हा उपक्रम समाजात जलसंवर्धनाची जागृती करण्यासाठी महत्त्वाचा ठरत आहे. महिलांचा सक्रिय सहभाग यामागील सामूहिक जबाबदारीचे प्रतीक आहे. पुणे.
हे मिशन असं आहे की पुढच्या 12 महिन्यामध्ये 100 कोटी लिटर पाण्याची बचत करायची.
हं,
आणि हे मिशन करायचं कारण असं आहे की पुण्यासारख्या शहराची पॉप्युलेशन इतक्या प्रचंड प्रमाणावर वाढती आहे की ती पॉप्युलेशन एवढ्या प्रचंड प्रमाणावर वाढत असताना सगळ्यात शॉर्टेज कशाचं होणार आहे तर पाण्याचं होणार आहे.
हं, हं,
बाकी रिसोर्सेसचं सगळं शॉर्टेज आहे ते भरून काढता येतं, पाण्याचं शॉर्टेज भरून काढता येत नाही.
हं, हं,
आणि म्हणून आम्ही हा पाण्याचा 100 कोटी लिटर वापरायचा संकल्प घेतला आहे.
हं. नेमकं काय हा संकल्प आहे? कशा पद्धतीने हे राबवलं जाणार आहे?
जनसेवा न्यास आहे, तर ते दरवर्षी गुढीपाडव्याला हिंदू इयरचं स्वागत करण्यासाठी म्हणून एक रॅली काढतात.
हं, हं,
ती 4-5 ठिकाणून पूर्वी निघायची. यावेळी 100वं वर्ष आहे संघाचं पण, म्हणून त्यांनी मोठी रॅली केली आहे.
हं,
तर ती 18-17 ठिकाणून निघणार आहे आणि जवळजवळ 4,000 4,500 बायका एका ठिकाणी एकत्र येणार आहेत.
हं,
सो त्यांना परत जाताना आपण एवढं शिकवू की आमच्याबरोबर तुम्ही 12 महिने जोडून राहा आणि आम्ही तुमच्याकडनं 100 कोटी लिटर पाणी वाचवूनच घेणार आहे.
हं, हं. मग ते कसं होणार आहे सर?
त्यांनी फक्त जेवढं आत्ता पाणी वापरतात ते काय काय करायचं याच्याबद्दलचं त्यांना सगळं उद्या ज्या ज्या दिवशी ते येतील त्या तिथं सगळे जागेवर पोस्टर, त्याच्या फिल्म सगळं तयार केलेलं आहे की वॉशिंग मशीन दोनदा लावायचं नाही, गाडी धुवायची असती तर तुम्ही एका बादलीतच गाडी धुवा, असं सर्व केलेलं आहे की माणूस घरामध्ये जेव्हा शेविंग करतो तेव्हा नळ बंद केला पाहिजे.
हं, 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 हं,
या टाईपचे जे जे पाणी वाचवण्याचे प्रोग्राम, जे काय ऑप्शन्स आहेत घरामध्ये, ते सगळे त्यांच्यासाठी पोस्टर्स फिल्म्समध्ये तयार करून ठेवलेले आहेत.
हं. मगाशी तुम्ही एक छोटं कॅल्क्युलेशन पण सांगितलं. ते नेमकं कसं आहे सर?
हां, म्हणजे आता तिथं 5,000 बायका येणार आहेत ना, तर 5,000 बायकांच्या घरामध्ये 5 लोकं आहेत ना, तर 25,000 लोकांपर्यंत त्या घरी संध्याकाळीच पोचू शकतात.
हं, बरोबर.
आणि आम्ही त्यांना टार्गेट देतोय की तुम्ही दर महिन्याला अजून एक कुटुंब जोडायचं जे पाणी वाचवेल.
हं,
तर वर्षभरामध्ये त्यांनी फक्त 12 कुटुंब जोडायची आहेत, तर 60,000 कुटुंब झाली.
हं,
60,000 कुटुंब झाली तर 60,000 कुटुंबामध्ये 5,000 5 लोकं आहेत, तर 3 लाख लोकं झाली.
हं,
सो 3 लाख लोकांनी काहीच करायचं नाही. 3 लाख लोकांनी रोज 10-10 लिटर पाणी वाचवलं तर आपला टार्गेट संपला. म्हणजे हा अवेअरनेस प्रोग्राम्स असतात, ते असेच चालतात. म्हणजे मोठ्या प्रमाणावर केले तर चालतात, छोट्या प्रमाणावर केले तर ते डेड होतात, कारण का चार सोसायटींमध्ये त्याचा काही उपयोग होत नाही.
Okay sir.